जय मल्हार, जय बाळूमामा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आपण बाळूमामांनी उन्मत्त मुलींना कसा धडा शिकविला व ते परस्त्रियांना आई समान, माते समान मानत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, त्याच्याशिवाय तुम्हाला बाळूमामा कोण होते हे कळणार नाही. अकोलकडून निघाल्याच्या नंतर मामा राधानगर तालुक्यातील कौलव व घोटवडे या गावाच्या परिसरामध्ये आले. मामा बकरी राखत होते. काही कारणामुळे मामा त्या दिवशी एकटे होते. त्याच रानामध्ये काही तरुण मुली गुरे राखण्यासाठी आलेल्या होत्या. मामाच्या पावन मनाची कल्पना त्यांना काय ठाऊक असणार होती. मामा जवान होते ती व देखणा चेहरा आणि तेजस्वी डोळे यांना पाहून काही मुली देहमान विसरल्या. त्यांच्यात विकार निर्माण झाला आणि त्यांनी कामाची चाळी सुरू केली. तिथे मामा अंतर्ज्ञानी होते. मामांनी या मुलींना धडा शिकवायचा असा बेत केला. त्या सर्व मुलींच्या अंगामध्ये मामांनी भूताचा संचार करविला. लगेच ती मुली बेफामपणे नाचू लागल्या, एकमेकाच्या झिंजा उप उपटू लागल्या, ती एकमेकासोबत कुस्ती खेळू लागल्या. मामा यांची फजिती बघून तिथे बसून हसत होते. तर मामांनी त्यांच्या भोवती रिंगण आखून त्यांच्यातला भूताचा संचार घालविला. छडीने मारू मारू त्यांचा भूताचा संचार घालविला. त्या मुली शुद्धीवर येताच आपल्या आपल्या घरी पळाल्या आणि त्या दिवशी विशुद्ध आचरणाची ख्याती सर्वत्र पसरली. त्यांना एक नवीन नाव पडलं, ते म्हणजे भूत काढणारे मामा, असे सर्व लोक त्यांना म्हणू लागले.